तर इथं पण बघा डोक्यावरतीच ते ठेवतात दोरा घेतलेला आणि त्यांना थोडं जागवायचं म्हणजे हलवायचं, त्यांना झोपेतनं उठवायचं. तर आता आलो बघा आपल्या घरी, इथं खाली वरती गेलो होतो हळदी कुंकूला. तर इथं पण बघा दोरा घ्यायला चालू केलंय, आत्या सांगतात तिकडं. तर बघा आता वाजले ती दुपारच्या 2, 1:45 वाजले ती आणि आता आम्हाला घ्यायच्यात दोरच ना ताई?
हा,
हां दोरच म्हणतात ना. तर दोरा घ्यायच्यात आणि उशीर झालाय, तसं संध्याकाळपर्यंत असतात बघा दोरा घ्यायचा कार्यक्रम. आणि तिचा आता आम्ही पण करणार आहे. ताई बघा सकाळी तिकडं होत्या, म्हणजे रात्रीच गेल्या होत्या, घरात जागा पुरत नव्हती, भरपूर माणसं होती, त्याच्यामुळं आई ताई सगळी तिकडे गेल्या होत्या बघा झोपायला. आणि मगाशी आल्यात. किती वेळ झाला आल्याला? बराच वेळ झाला.
12:30 वाजता चालू आहे आम्ही.
12:30 वाजता आल्या. तर मग आत्यांनी त्यांनी सामान आणलं होतं, फुलं
एवढं काय लागतं तेवढं सगळं आणलं होतं.
सगळं आणलं होतं, पेरू पण आणलं होतं बघा. आणि मकाचे कंस, ते कालच पाहिजे होतं खरं तर कंस आणि ते.
पेरू, कंस, मंजुळा, फुलं, हे म्हणजे सगळं हरळी आगळा हे काय काय लागते ना आता दोऱ्यांसाठी, ते सगळं आणलं होतं.
हा सगळं
आणि इथं आल्यावरती खारी खोबरं हळकुंड ही बारीक केलं, म्हणजे तुकडं तुकडं केलं दोऱ्यात बांधता येईन असं.
सगळं आणलं होतं. हा. <laughs> तर सगळं सामान घेतलंय बघा आत्यांनी, ते सगळं पूर्णपणे जे लागतं ते सगळं पूर्ण सामान घेतलं, तिथं ताटामध्ये ठेवलंय. आणि मी आता चाललो होतो आम्ही बायकांना हळदी कुंकू लावण्यासाठी, म्हणजे ते दोऱ्या घ्यायच्यात ना त्याच्यासाठीच बोलायला चाललं होतं. पण म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला पण सांगावं. मला काय जास्त बोलता येणार नाही, कारण मला काहीच आठवणा झालंय मागच्या भारतीचं, तर म्हणून मी ताईंना विचारलं, दाखवा म्हणलं सामान काय काय घेतलंय ते. तर चला मी दाखवते. इकडं बसल्यात आई, आत्या बाहेर सुपारी फाडत्यात. आत्या म्हणल्या आधी म्हणल्या जावा दोघी जण सांगा बायकांना हळदी कुंकू लावण्या, परत म्हणल्या थांब मी पण येते. म्हणलं चालतंय चला म्हणलं. आत्या पर रात्रीपासून काय कुठं गेल्याच नाहीत महालक्ष्मी कोणाच्या घरी बघण्यासाठी. आणि हळदी कुंकाला पण म्हणलं चला आपण तिघी पण जाऊ आणि हळदी कुंकू लावून येऊ आणि बायकांना घेऊन पण येऊ. तर इथं सामान घेतलंय बघा. तर इथं घेतल्यात बघा आपली खायची पानं असतात ना विड्याची, ती घेतल्यात पानं. किती तो आत्या पानं?
पानं जेवढी ही जवळजवळ 30-25 पानं आहेत. 30 पानं आहेत.
हा भरपूर आणल्यात. सुपारी फोडून घेतली, हळकुंड घेतल्यात, खारीक एवढं घेतलंय बघा इथं. आणि इथं आहे खोबरं, खारीक, दोरा पण आहे, त्याला कुंकू आणि हळद लावून कलर केलंय. जास्वंदीची फुलं, ही फुलं तरवाडाची म्हणतात ती. हे काय आगाडा एवढा आहे बघा, हरळी, तुळशीच्या मंजुळा एवढं घेतलंय आणि फुलं. तर एवढं सगळं सामान घेतलंय, तुम्हाला पण माहीत असेल. आता वाजल्यात 1:45, म्हणजे 1:45 वाजून गेला, 2ला 10-15 मिनटं कमी आहेत. ट्युशनला जायचंय, ट्युशनला टाईम आहे. फुगवू नको तोंडात, जा टाकून दे बाहेर. आपल्या महालक्ष्मी इथं आहेत बघा.
चला आता आपल्या आज महालक्ष्मी उठत्या होत आहे. महालक्ष्मी म्हणलं आता घर सुन सुन होईन सगळं.
आज जाणार. सगळं मोकळं पटांगण होईल, कुच कुच दिसन इकडे.
2 दिवस कुठं ठेव कुठं काय करू सुचत नव्हतं मला. आता काय सगळं त्यांच्या त्यांच्या घरी बघा.
सासरी जाते.
महालक्ष्मी आपल्या सासरी जातात ना.
हा, सासरी
हा आता
आता माहेरात आहेत, आता
माहेर आहे.
माहेरातच. <laughs> हा माहेर आहे.
हे माहेर आहे त्याचं.
तर काल किती हसरा चेहरा होता ह्यांचा आणि आज बघा किती कुचमलाय चेहरा. मी लय निहळून बघते गेल्या वर्षीपासून खरंच बरं का, असंच असतंय शेम. आणि खरंच कालच्या तर आजच्यात लय फरक आहे बघा.
भाताचं कुठं ठेवलं?
डोळं पण पाणवल्याने दिसत्यात. आणि इकडं पण बघा ह्या महालक्ष्मीचा. आणि काल किती हसत होत्या, हसत मुख होत्या.
म्हातारी खूप त्याच्या पलीकडे नाही दिसत नाही हो.
ते लाल फुल संपलेलं दिसतंय. दिसतंय का?
अगं फुलं ओके.
नाही बांधले थोडा.
म्हातारी तिकडे म्हातारी.
बघा बरं. हा.
तर आता इथं बघा हळदी कुंकू वाहून झालं महालक्ष्मीला आणि इथं सगळेजण दोरे घेतात बघा. ह्या ताईंचं बघा.
राजलक्ष्मी घेता कोणाची?
नवऱ्याला भरपूर आयुष्य आणि चांगलं आरोग्य.
आणखीन काय काय म्हणतात
काय काय घेताय? राजलक्ष्मी
नवऱ्याचे दोरे घेते, लक्ष्मीचे दोरे घेते.
काय
त्या बघितलं एक पुढे तुम्ही म्हणा की मगाशी काय म्हणलं होते की
काय काय घेताय?
लक्ष्मी दोरे,
राजलक्ष्मी घेतली.
राजलक्ष्मी
कोणाची घेताय?
घरादाराची घेते सगळे मालकाचे,
मालकाचं नाव घ्यायचं असतं.
मालकाचं
राजेंद्र
मालकाचं नाव घ्यायचं असतं.
घरधन्याची.
आता सांगतात बघा, जे माहिती नाही ते.
झालं का?
हा
सोडू का?
हे वाक्य आलंच पाहिजे खरं इथं.
हा, म्हणून ते म्हणले होते, म्हणून मी म्हणलंय.
काय घेता लक्ष्मी घेता कोणाची घरधन्याची.
हा, मग आमची इथं अशीच म्हणते ते, काय काय
हा.
आता ही तुळशीच्या पाया पडायचं आणि गौराया पुढं ठेवायचं तसं डब्यामध्ये घालून.
काय घेता? राजलक्ष्मी घेतली. कुणाची? तर राजेंद्र
इथं ह्यांच्या महालक्ष्मी किती भारी दिसतात. मी रात्री पण दाखवल्या होत्या
नाही
ते नाही संक्रांतीला आहे.
तुम्हाला.
ते साखर दिला असतं.
संक्रांतीला आहे.
हा, इथं असते ते साखर.
ते संक्रांतीला.
आणि आता बघा इथं तुम्ही बघितलं होतं, आता लक्ष्मीचं दोरं घेतलेलं आणि ते दोरं घेऊन झाल्यानंतर आमच्या गावाकडं बघा डोक्यावर ठेवतात. हा तेच की डोक्यावरती. आणि इथं बघा शहरामध्ये वेगळीच पद्धत आहे. तर ते दोरं घेतलेलं वटीमध्ये ठेवतात महालक्ष्मीच्या आणि आमच्या खेडेगावामध्ये डोक्यावरती ठेवतात. तर आत्या पण आल्या, आत्या म्हणल्या मी पण येते, मला पण वेगळं वेगळं काय इथली पद्धत माहीत होईल, कारण आपल्याला पुढच्या वर्षी इथंच बसायच्यात महालक्ष्मी. त्याच्यामुळं जिथं इथं असून तसंच पुढच्या वर्षी बोलता येईन, करता येईन, ती पद्धत वापरता येईन.
स्वीटी आली.
स्वीटी कधी आला? पुढं असलं तरी दिसत नाहीत. काल पण तसंच झालं मला.
लक्ष्मीचे दोरे. सुख समृद्धी शांती आणि पुढच्या वर्षी अशाच सुखासमाधाने शांतीने यावं आनंदाने.
मग ठेवू ना बाबा.
नवऱ्याचं आरोग्य, मुलांचं आरोग्य, सगळ्याच घरातल्यांचं आरोग्य चांगलं राहावं.
हे आपलं नाही दादा, लय मारले ना.
मग असते ना आता.
तर आता आलं बघा आपल्या घरी इथं खाली वरती गेलो होतो हळदी कुंकूला. तर इथं पण बघा दोरा घ्यायला चालू केलंय. आत्या सांगतात तिकडं तर सगळेजण घेतात. तर म्हणलं दाखवा तुम्हाला पण. इकडं बसल्या ते आत्या, पलीकडं ताई, इकडं ह्या ताई, सगळ्या ताई इथं येऊन बसल्यात आणि दोरा घ्यायचा चालू आहे बघा इथं. आणि दुर्गा आता लय रडायला लागली, इतक्या खेळली, ह्यांच्याकडे दिले तर ह्यांनी पण सोडून दिले. आलीच बघा टपकली. हो का, आले आले. मी दिसलं की हिला येड्यात आहे, अंगात येतं हिच्या. इकडं आहेत लेकरं. पूजा कुठे गेली? आलते की, आलते की बाहेर गेले वाटतं. इकडं आल्यात भाऊजी, सागर आणि शंभू. इकडे ह्यांनी फोनवर बोलतात, घेणार सुद्धा पोरीला. आल्यात. गप्पस. काय झालं भैया, काय पाहिजे? बेल्ट वे.
त्या पोरांचा लई त्रास बाबा.
कशी करते बघा की, ती लयच करते आणि झोपेला आली आता.
कोण तुमची बी तीच आहे की.
माझ्या 12 झाले ते 13वी बांधली.
कुठं ठेवायचं ते? इथं राहिलं की दौरी अजून.
9 झाले.
तिथंच ठेवा.
इथंच ठेवायचं ना.
हा, ठेवा. ठेवा एका साईडला.
असं
घ्या आता ह्यातला अजून एक एक बाहेर.
ध्यानात ठेवलं या.
मग आता काय बाहेर जायचं राग म्हणते ना, आमचं हाय असं नाही, यांचं काय सांगते.
नाही नाही,
त्यात काय राग आहे, शिकायला मिळतंय काहीतरी.
चांगल्यासाठी सांगितलंय, चांगल्यासाठी सांगितलंय की.
रागाच काय त्याच्यात.
मावशीने लावलं का?
ठेव ना तिथे, ह्या ताई देते ना.
पण फायबरचे आले पडद्या होणार नाही काय.
तर इथं पण बघा डोक्यावरतीच ते ठेवतात दोरा घेतलेला आणि त्यांना थोडं जागवायचं म्हणजे हलवायचं, त्यांना झोपेतनं उठवायचं. तर अशी पद्धत आहे.
बघा म्हणा आमच्या घराकडं, घरातल्या सगळ्यांकडं आरोग्य चांगलं ठेवा.
हा, आणखीन एकदा सांगत आहे. हा
उठा म्हणलं सगळ्यांनी आणि घरातल्यांचं आरोग्य चांगलं ठेवा, घराकडं आमच्या लक्ष द्या, मुलाबाळांकडं सगळ्यांकडं.
हा, आम्हाला पण पाठ करायला म्हणजे पुढच्या वर्षी ना मनाने आलं पाहिजे म्हणायला.
अगं अजून काय राहायचंय
नाही, आरोग्य चांगलं ठेवा, सुख समाधान शांती ठेवा, प्रत्येक संकटापासून लांब ठेवा. काय असेल ते असं सगळं आपलं जी वाटतंय ते बोलायचं.
भाजल भाजल.
तर इथं मस्त बघा महालक्ष्मी बसवलात आणि मध्ये देव ठेवलात असं शेजारी.
काय खेळी राहत.
तर आता या ताईंनी आणलंय चहा करून. सगळं दोरं हे घेऊन झालं, सगळ्यांना देतात बघा इकडं. आणि उजेड लय भरपूर पडतोय, त्याच्यामुळे काय नीट दिसत नाही, अंदा कांदा दिसतोय. घ्या की घ्या. पूजा हाय बघा इकडं. ही दुर्गाला सोडवाय घरी गेली, तिला सोडवलं आणि परत दुर्गा पाठीमागं आली तरी हिला माहिती नाही. सरसकट आली, ही आली पाठीमागं आणखी. तर आता बघा त्यांनी चहा दिला होता सगळ्यांना पिण्यासाठी, चहा पण दिला आणि एकदम भारी चहा झालता, मस्त लागला बघा चहा. आणि मला पण बरं वाटायला लागलं, पोटात काहीच खाल्लं होतं सकाळपासून, तेवढंच बरं वाटलं चहा पिल्यानंतर. आणि आता जायचं घरी. तर मी ह्यांच्या घरी पहिल्यांदाच आले, इथं असून पण मला ह्यांचं घर माहिती नव्हतं. तर ताई म्हणलं चला आमच्या पण दोरं घेऊन दिल्यानंतर. कुठं असतं मग काम वगैरे करता कंपनीत?
त्यामुळं तिघांची लढाई लागत चालली.
मग रोज जावं लागत असं सकाळच्या 7 वाजता लवकर उठावं लागत असं मग.
अशी लहान लहान.
अवघड आहे, लेकरं घरचं बघून परत कंपनीत म्हणलं अवघड आहे.
आम्ही 10 रुपयाला आणलेलं आहे. आता नाही, आता 50 रुपयाला मिळते.
तर चला आता जायचं घरी, जेवण करायचं घरी. आणखी भरपूर काम आहे, लेकरं पण झोपेला आले, त्यांना झोपवायचं आता.
अहो, ते सगळं सगळं किती आहे ना, तुम्हाला सांगते.